मित्रांनो, आम्ही चाललोय आज माहिजळगावला. तर तिथं आपा कशाचं ओपनिंग आहे?
Solar system.
Solar सिस्टीमचं ना?
बंद.
बाई पाटील, काय नाही काय नाही, बंदूकच घ्यायचं म्हणतात. तर मी, साहिल भैया आणि आप्पा पाटील आम्ही निघालोय माहिजळगावला. तर बघूया कशा पद्धतीने ओपनिंग होते आणि पुढचा कार्यक्रम कसा काय असेल ते बघूया पुढे. बघा बरं का, काय नेमकं काय घोटाळा आहे. साहिल भाई, क्या लगता है तुम्हारे को?
हा, ते टायर बघा, हिकडचा टायर बघा, उजव्या साईडचा असा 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 असं करते.
कसं करताय?
असं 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 डबल.
त्या एसटीचा पाटा तुटलाय एका साईडचा.
मला नाही, मला तर वाटतंय, नाही नाही.
सेंटर बोल्ट गेलाय त्याचा.
तुला सेंटर वर वाटतंय, मला तर वाटतंय त्याची बेरिंगच गेली.
नाही नाही, पाटा तुटलाय.
नाही, ए, गप्प आहे तू.
पाटाच तुटलाय एसटीचा.
तुला काय अक्कल आहे का नाही?
रस्ता तिरकाय म्हणून तशी वाटते गाडी. झाली का नाही सरळ?
कुठं सरळ?
कुठं झाली राव? त्याची बेरिंग गेली.
हे,
अहो, आता रस्ता तिरका आप्पा टर्नला.
बघा.
नाही तरी पण नाही सरळ दिसत हा.
आता सरळ आहे.
झाली सरळ.
एसटी पाटाच तुटला आली.
नाही, बेरिंग गेली त्याची. काय तुम्हाला कळतं का नाही का?
अरे, बेरिंग गेल्यावर गाडी वाकडी होती का?
अहो, पण अशा असं डबल नाही का टायर?
नाही, नाही, पाटा पाटा तुटलाय 100%.
अरे पण काय मला कळालं का?
नाहीतर सेंटर बोल्ट तरी गेला.
गाडी कोणाची, टायर कोणाचा?
सेंटर बोल्ट गेल्यावर एसटी अशी तिरकी चालल्यासारखी.
अहो, अजिंक्य दादा अजिंक्य दादा, मला काय म्हणायचं, त्याची
सेंटर बोल्ट चालला, एका साईडला झुकती काय गाडी?
ओय, कालवा करू नका.
बेरिंग गेली.
आत एका साईडला म्हैस बसली, कालवा काय करू नका.
अहो, टायर कोणाचा, गाडी कोणाची, भांडणं कोणासाठी चालू आहे आपलं?
हा, हे बरोबर.
हा? आपली आपली गाडी चालवा की गप.
पाठीमागं असं.
काय झालं साहेब? हो, लो, चलो गरम गरम खावायला चालू करू.
मी एकटाच घेऊ का? थांबा, सगळे तसं माझा माझा जीवलग मित्र आल्याशिवाय मी चालू करणार नाही.
करो करो चालू, करो चालू. काय काय ह्यात ह्यात काय काय? कांदा, लिंबू,
हे कांदा, लिंबू, मिरची. हा, बरं, हा, कर कर. हा, तू ये तिकडून. हा हा, म्हण हा.
ऍक्शन.
तू म्हण की.
हा, करा चालू हा.
ए गबस, माझा जिगरी मित्र येऊस तर मी चालू करणार नाही हा.
अगं आप्पा.
चार पुऱ्या खाल्ल्या पण ते मी तर चालू नाही करणार.
जाऊ दे, टेन्शन ना घेऊ तुम्ही पण. घ्या हा. घ्या, गरम येतोस तर घ्या, चालू करा. हो, या की पाटील. पाटील, हो पाटील.
हा, आपू लय तेल आहे, तेल नाही.
चालूच असतंय आपलं खेळ, काय नाही. तर मित्रांनो, आम्ही घेतलेली पुरी भाजी एकच नंबर क्वालिटी. तुमचं आधी नाव सांगा.
संदीप शेवाळे.
होय. तर तुमचंच हॉटेल आहे ना?
हा.
हॉटेलचं काय नाव आहे?
सार्थक, सार्थक हॉटेल.
हां, या बाहेर या, या बनवू व्हिडिओ. सार्थक हॉटेल बघू शकताय तुम्ही, माहिजळगावचं बायपासचं ती. मित्रांनो, खरंच क्वालिटी एकच नंबर बघू शकता तुम्ही. सार्थक हॉटेल स्पेशल, मला वाटतं स्पेशल होती ना आताची? होय. अजून काय काय आपल्याकडे?
पुरी भाजी आहे, मिसळ आहे, वडापाव आहे, वडा सॅम्पल आहे, डोसा, इडली आहे, सांबर आहे.
हा. आप्पा, तुम्हाला कशी वाटली मिसळ, आपलं पुरी भाजी?
नरड्याला तर खाल्लं, आता काय बोलू शकत नाही. खरंच एक नंबर होते. सार्थक हॉटेलला हे काय माझ्या जळगावचा ब्रिज आहे, ब्रिजच्या डाव्या बाजूला यायचं गावात जाताना. एकच नंबर पुरी भाजी, एक नंबर पुरी भाजी दिली आपल्याला खायला. नरड्याला तर खाल्ली. हे आपले मित्र आहेत माझ्या जळगावचे.
या ना इकडे.
दुकानचं उद्घाटन होतं. जे सोलरचं तुम्ही बघितली जाहिरात, त्यासाठी आपल्याला त्यांनी बोलवलं होतं. त्यांचं पण मनापासून धन्यवाद. इथून पुढं अशी दृष्टी राहील आपली आणि आम्ही नाश्त्याला इथंच येणार.
कोण भाऊ आहे साहिल भाई? कोण भाऊ भाऊ आहे?
हे दोन.
पाटील.
मी गाणी म्हणतो आणि हे वाजवतात.
हा, म्हणा.
हे सुरनावा देसनावामध्ये होता.
हा, कलर्स मराठी.
हा.
त्याच्यावरच होतो वाटतं.
सोहेल मुलांना नाव आहे.
सोहेल मुला.
आणि साहिल मुलांनी ढोलकी सम्राट.
तुला काय आहे?
आप्पा हो, मेंढाच्या पिल्लाला कुकरू म्हणतात, बरोबर का? मग गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात?
आपू म्हणतात.
काय म्हणतात?
छोट गाढव.
काय म्हणतात पाटील, सांगा बरं.
प्रश्न परत विचार.
मेंढराच्या पिल्लाला कोकरू म्हणतात, गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात?
गाढवाच पिल्लाला गाढवाच पिल्लू म्हणतात.
शाबास. काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला नाही सांगता येत.
नाही होय. तुम्हाला?
कशाला?
गाढवाच्या पिल्लाला काय म्हणतात? जसं मेंढीच्या पिल्लाला कुकरू. हा, शिंगरू म्हणतात.
मग घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात?
गोडी.
गोडी झाली ती.
घोड्याच्या पिल्लाला काय म्हणतात?
काय म्हणतात?
शिंगरू म्हणतात.
घोड्याच्या पिल्लाला पण शिंगरूच म्हणतात का? होय आप्पा.
आणि गाढवाचे पण. हा.
फिर गधे में और घोड़े में फर्क
फर्क ही क्या बच्चा. हाँ, साथ साथ बैठे हैं.
इसमें गधा कोण और घोडा कोण? ह्याला म्हणतात रानमेवा. बघू शकताय तुम्ही. डॉन म्हणते डॉन.
नर्सरीवर आता एक मध्ये आहे आता.
कच्चे. आवळा आणि अंजीर.
अंजीर. चालेल.
जरा. अभी तुम्हारे को बोलता मैं, हमारे खाने की छुट्टी हुई वाला क्या? अभी अजिंक्य भैया मस्त ऐसी भेल बना रहे. ये खारी बूंदी ये मिक्स करे अभी फरसान आणि चिवड़ा आपला, सॉरी, चुरमुरे डाल के. ये गुड़ी शेव. पाटिल, करने का चालू हो. चलो बाला. साहिल भाई, हाथ धोए क्या?
अब मैं हाथ भी धो के आया. अभी निस्ता खाने का, पेट भर के काम करने का निस्ता.
ठीक है, खाने का पेट भर के खाना है वही, हाँ?
अभी वो तुमने नको खाओ तुम्हें.
तो थोड़ा थोड़ा खाने का, इनका बैठने का. मेरे को नहीं खा लो तुम.
क्या खाने का, मैं खाऊंगा पेट भर के.
खाओ खाओ, दबा के खाओ. एक बार अभी आप गए तैयार होने को. अभी मैं आज से अभी ऐसे वीडियो बनाने वाला, भला क्या?
तुम्हें वैसे वीडियो बना के उधर डालो.
<laughs> उधर नहीं, यूट्यूब पर डालने वाला है मैं. ये आपका का जंगल है. हाँ, मस्त ऐसी कोथमीर लगाई अभी, हरीगार एकदम.
उधर लहसुन है, उधर पालक है और उधर टमाटर, मिर्ची और ये चिक्कू का झाड़ है. मरण के चिक्कू लगे ले इसको. आपका 7% चार्जिंग रही वाला कि मेरे मोबाइल में?
रेली.
हाँ, 7% रही.
क्या भी रहने दे. तुझे खाने का काम कर तू.
ये खाना का चालू है.
हाँ.
मानुष.
काल इथं एक रील केली बरं का.
करो ना.
ए.
हाँ.
थांब की.
लुलु शूट संपू लुलु.